नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला बेसनचे लाडू दाखवणार आहे. तर बेसनच्या लाडूसाठी मी चण्याची डाळ घेतली. ती चण्याची डाळ आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. चण्याची डाळ एकदम कुरकुरीत होईपर्यंत आणि त्याचा रंग चेंज होईपर्यंत, जरासा लालसर रंग आला तेवढी आपल्याला ही चण्याची डाळ भाजायची. जास्तीत जास्त दहा मिनटं बारा मिनटं अशी चण्याची डाळ भाजायला लागते. चण्याची डाळ भाजल्यामुळे काय होतं, आपल्याला बेसनचे लाडू करायला जास्त वेळ लागत नाही. नाहीतर नुसते तुम्ही बेसनचे लाडू करायला गेलं तर खूप वेळ लागतो. तर चण्याची डाळ मी चांगली आता गिरणीवरून दळून आणलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मी आता एक ग्लास घेतलेला आहे, तुम्ही पाहिजे तर वाटी घ्या, त्या प्रमाणात आपल्याला करायचं आहे. आता आपण काय केलेलं आहे, ज्या मी ग्लास घेणार आहे त्याच ग्लासाच्या मापाने मी तेवढं तूप घेतलेलं आहे, एक पूर्ण भरून. तर तर आता मी अर्ध तूप मी ल घेतलेलं आहे. तर लोखंडी कढई घेतल्यामुळे यामध्ये बेसन चांगला भाजला जातो. आता त्याच ग्लासाच्या मापाने मी पाच ग्लास भर भरून मी बेसन घेणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन जरा भाजायला थोडासा वेळ लागतो, जर तो बेसन कच्चा असेल तर अजून जास्त वेळ लागतो. पण चण्याची डाळ मी चांगली भाजून घेतलेली आहे, त्यामुळे ही हा बेसन भाजायला जास्तीत दहा किंवा पंधरा मिनटं लागू शकतात. तर आता मी बेसन हा बारीक गॅसवर भाजून घेते. तर आता आधी मी पाच मिनटं चांगला हा बेसन अर्ध्या तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. तर आता मी थोडं अजून तूप घालते आणि त्यामध्ये आपल्याला हा अजून भाजून घ्यायचा आहे. तर आता बेसनचा कलर बघा थोडा थोडा चेंज झालेला आहे. आता बाकीचं थोडं जे उरलेलं आहे तूप ते सुद्धा आपल्याला याच्यात घालून घ्यायचं आहे. तर हे जरा वितळलेलं तूप असल्यामुळे मला थोडं अजून तूप लागणार आहे. जर हे वितळलेलं तूप नसेल तर तुम्हाला हा पूर्ण जो ग्लास आहे तेवढा तूप बसवतो. तर आता हे सुद्धा तूप आपल्याला ह्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे सगळं बेसन भाजून. आता याच्यात थोडंसं अजून मी तूप घालणार आहे, कारण वितळलेलं तूप असल्यामुळे मला थोडं अजून तूप लागलेलं आहे. तर हे सगळं मी इथे एवढं घालणार नाही, जरासं मी तूप घालते आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करायचं आहे. तर ह्या तुपामध्ये आपल्याला हे चांगलं बेसन अजून चांगलं भाजून घ्यायचं आहे पाच मिनटं. तर आता हे तूप ना जरा जरा सुटायला लागलेलं आहे बघा. आणि काय करायचं आपल्याला, थोडं तूप अजून घालायचं आहे. म्हणजे मी बघा, तर मगाशी मी पावपेक्षा पण खूप कमी तूप होतं आणि पहिलं ते वितळलेलं तूप होतं तेवढंच मी घेतलेलं आहे. तर आता हे बघा, आता तुम्हाला हे तूप चांगलं ना मिक्स करून घ्यायचं आहे पिठामध्ये. तर आपल्याला हे सगळं बारीक गॅसवर करायचं आहे, कारण बेसन हा करपू शकतो. तर बघा असं हे पीठ आता मोकळं व्हायला लागलं एकदम आणि मस्त. आता मी एकदा हे सगळं मिक्स करून घेते.
आणि तुम्ही हे बेसन गिरणीवर दळायच्या टायमाला ना गिरणवाल्याला सांगायचं जरा हे पीठ ना जरासं जास्त असं बारीक पिठासारखं करू नको, जरा खरखरीत पीठ ह्याच्या रवाळ पिठासारखं तरी आपल्याला हे बेसनचे पीठ तयार करून घ्यायचं आहे. नाहीतर आता ह्या बेसनचा कलर बघा चेंज झालेला आहे. बेसन आता तयार आहे, गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे काढून घ्यायचं आहे. तर आता मी एका प्लेटीमध्ये म्हणजे एका परातीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. पीठ आता चांगलं मी थंड करून घेतलेलं आहे. तर आता हे पीठ एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ झालेलं आहे मिक्स. आता आपण याच्यात घालायचे आहे पिठी साखर. तर पिठी साखर मी आधी एक ग्लासभरच घेते आणि लागली तर थोडी नंतर वापरणार आहे, पण आपल्या गोडीप्रमाणे आपण घालायचं आहे. तर आता हे सगळं मिक्स करते. आता हे पिठामध्ये मिक्स करून घेतलं बेसनमध्ये की आपण ह्यामध्ये थोडेसे काजूचे अशी भरड घालणार आहे, म्हणजे खाताना जरा लाडूमध्ये छान लागतात. तुम्हाला घालायचं ते घाला, नाही घातला तरी चालेल. आता हे सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आता मी घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला आता वेलची पावडर घालायची आहे थोडीशी आणि आपल्याला हे लाडू आता करून घ्यायचे आहे. फटकन होतात बेसनचे लाडू, म्हणजे फक्त पीठ भाजण्यातच जरा वेळ जातो, नाहीतर बेसनचे लाडू करायला जास्त वेळ लागत नाही. तर आता झालेलं आहे बघा, असे मी वरतून बे बेदाणे पण लावलेले. तर अशा पद्धतीमध्ये हे सगळे बेसनचे लाडू मी सगळे तयार करून घेते. तर ह्या पद्धतीमध्ये हे बेसनचे लाडू नक्की करून पहा, आवडतील तुम्हाला. आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला दाखवले. चण्याची डाळ व्यवस्थित तुम्ही भाजली की तुमचे बेसनचे लाडू लवकर होतात. आता हे जर तुम्हाला लाडू आवडले असतील तर Malvani Jyoti kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि ह्या पद्धतीतले लाडू एकदा नक्की ट्राय करा, आवडतील तुम्हाला. आणि ह्या ज्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.